हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव तालुक्यातील हिसवळ बुद्रुक येथील बंद घरातून रोकड व दागिने चोरट्यांनी केले लंपास. निर्मला माधव सोपना राहणार हिसवळ बुद्रुक यांच्या घरी चोरांनी मध्यरात्री बंद घराचा दरवाजा कुलूप तोडून घरातील सामानाची उचकपाचक करून कपाटातील मौल्यवान दागिने चोरून नेले. या घटनेनं हिसवळ बुद्रुक येथे एकच खळबळ उडाली. या संदर्भात नांदगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून गुन्हा नोंदवला आहे. दरम्यान या घटनेतील घरमालक माधव सोपनार हे शासकीय सेवानिवृत्त CRPF या पोलीस विभागात छत्तीसगड येथे सेवेत आहे. या संदर्भात झालेल्या चोरीच्या घटनेत चोरांनी बंद घराचे कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले 80,000 रुपये रोख रक्कम मुलांच्या शाळेची फी भरण्यासाठी ठेवले होते आणि मौल्यवान दागिने चोरांनी दिनांक 29 रोजी रात्री चोरानं घराचे कुलूप तोडलेले आहे असा निरोप मिळाल्यावर घराची पाहणी केली असता चोरी झाल्याचं उघड झाले व त्या संदर्भात नांदगाव पोलिसांना तसे कळवले. त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला, पण गुन्हा नोंदवीत पैशाचा उल्लेख केला नाही अशी खंत मेजर माधव सोपनर यांनी व्यक्त केली. दरम्यान दिनांक 2 जुलै रोजी नांदगाव पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला असून त्यात फक्त मौल्यवान दागिने किंमत 30,000 रुपये चोरीचा उल्लेख केला आहे. वृत्त संकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.